नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीत माढा लोकसभा मतदारसंघातून भाजपा उमेदवाराला पराभव स्वीकारावा लागलाय. त्यामुळं पराभवाची कारणं भाजपाकडून शोधली जात आहेत. त्यातच आता पक्षविरोधी काम केल्याचा ठपका करमाळा तालुक्यातील माजी आमदार यांच्या पुत्रावर ठेवण्यात आलाय. माढा लोकसभा निवडणुकीत त्यांनी भाजपाचं काम न केल्याचा आरोप करत ही कारवाई करण्यात आली आहे. भाजपा जनता पार्टी युवा महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष राहुल लोणीकर यांनी ही कारवाई करत भाजपातून बडतर्फ केलंय. करमाळा तालुका माजी आमदार जयवंतराव जगताप यांचे पुत्र भाजपाचे सोलापूर पश्चिमचे युवा मोर्चाचे अध्यक्ष शंभूराजे जगताप यांना पक्षातून बडतर्फ करण्यात आलंय. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत त्यांनी माढा मतदारसंघातून या निवडणुकीत भाजपाचं काम न केल्याचा आरोप करत ही कारवाई करण्यात आली आहे. भाजपा युवा मोर्चाचे प्रदेशाध्यक्ष राहुल लोणीकर यांनी त्यांना सोलापूर जिल्हा भाजपा युवा मोर्चा पदावरून बडतर्फ केलंय. याबाबत प्रतिक्रिया देताना शंभूराजे जगताप म्हणाले की मला अजून कसलंच पत्र पक्षाकडून मिळालेलं नाही. मला काही जणांकडून हे कळलंय, ज्यांनी मला बडतर्फ केलंय त्यांनी तर ते पत्र पोहोचवावं. मी पक्षाविरुद्ध काय काम केलंय ते सांगावं. आजपर्यंत मी पक्षाच्या विरोधात काही काम केलेलं नाही. काही नेत्यांना मी जड जात होतो, त्यामुळे मला पक्षातून बडतर्फ करण्यात आलंय, कारण मी भविष्यात त्यांचा अडथळा होऊ नये असं त्यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितलं.